नमस्कार, आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. शिरूर नगरपालिकेची रणधुमाळी चालू आहे आणि या इलेक्शन कॅम्पेनिंगसाठी पुणे जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष श्रीरंग नाना चव्हाण या प्रचारादरम्यान या ठिकाणी आपल्या उमेदवाराला पाठबळ देण्यासाठी शिरूर शहरामध्ये उपस्थित झालेले आहे. आपण नानांकडून जाणून घेणार आहोत का कशा पद्धतीने काँग्रेस पक्षाला या ठिकाणी जनतेचा पाठिंबा मिळतोय. नाना, आज या ठिकाणी तुम्ही शिरूर शहराच्या या नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आपल्या उमेदवाराच्या प्रचारार्थ या ठिकाणी आलेले आहेत, तर पुणे जिल्ह्यामधून आपण किती उमेदवार या ठिकाणी उभे केलेले आहेत आपल्या पक्षाकडून?
पुणे जिल्ह्यामधून आम्ही एकंदरीत नगर परिषदेच्या करता 5 नगराध्यक्षपदाचे उमेदवार कॅन्डिडेट उभे केलेले आहेत आणि 29 नगरसेवक आम्ही या जिल्ह्यामध्ये उभे केले आहेत. आता अलीकडच्या काळामध्ये पत्रकारांना कोणतरी चुकीची माहिती सांगून त्या ठिकाणी किंवा ह्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून यांना उमेदवार मिळाले नाहीत किंवा काही नाहीत अशा भोलवना करून काहीतरी वार्ताहरांना वेगळ्या चुकीच्या माहिती देतात आणि त्या पद्धतीने ते माहिती छापून येते किंवा ती प्रसिद्धी केली जाते. परंतु आम्ही या ठिकाणी शिरूर नगर परिषदेच्या माध्यमामधून आमची या ठिकाणी आघाडी झालेली आहे. म्हणजे शरद पवार गटाचे तुतारी, उद्धव ठाकरे गटाची मशाल आणि काँग्रेसचा पंजा अशा पद्धतीने आमच्या 3 पक्षाची या ठिकाणी आघाडी झालेली आहे. या माध्यमातून जागा वाटप करताना आम्हाला त्यांनी 2 ते 3 जागा दिल्या होत्या, परंतु काही कॅन्डिडेट आम्हाला स्वबळावर लढायचं किंवा काय अशा पद्धतीचं वातावरण झालं, परंतु आम्ही आघाडीचा धर्म पाळणारा हा आमचा काँग्रेस पक्ष आहे. पहिल्यापासून आमची राज्यामध्ये आघाडी आहे, त्यामुळं आघाडीचं पालन आम्ही सर्व मंडळी काँग्रेस कार्यकर्ते या ठिकाणी करीत असतो. म्हणून आम्हाला या ठिकाणी जागा दिलेल्या असताना या ठिकाणी आमचे 5 नंबर वार्डामधून आमचे बंडगरताई या ठिकाणी पंजाच्या चिन्हावर उभे राहिलेले आहेत आणि त्यांच्या प्रचारार्थ मी आज या ठिकाणी आलेलो आहोत. आता एकंदरीत पाहता वातावरण चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. आघाडीचा धर्म सर्व कार्यकर्ते समोरचा पक्ष म्हणजे तुतारीवाले, त्यामध्ये पवार साहेब, आमदार पवार असतील किंवा शिवसेनेचे काही कार्यकर्ते असतील, त्यांचे पक्ष नेते असतील, हे सर्व आघाडीचा धर्म पाळण्याचं काम या ठिकाणी आता करतात असं मला या ठिकाणी कळालेलं आहे. म्हणून आमच्या पण कार्यकर्त्यांना आम्ही या ठिकाणी अशा सूचना दिलेल्या आहेत की आपण सुद्धा आघाडीचा धर्म पाळणारे मंडळी आहोत आणि आपला आघाडीचा धर्म या ठिकाणी पाळायचा. खऱ्या अर्थानं जर पाहता तर हे शिरूर लोकसभा मतदारसंघ, शिरूर हा नगर परिषदेचा मतदारसंघ आतापर्यंत रसिक शेठ धारीवाल्यांच्या नरमध्ये असणारा हा मतदारसंघ होता. आतापर्यंत शिरूर रसिक शेठ धारीवाल्यांनी या ठिकाणी त्यांच्या माध्यमामधून या ठिकाणी अनेक नगराध्यक्ष या ठिकाणी तयार केले. आणि त्यावेळेस जर इंदिरा गांधी आल्या होत्या, सोनिया गांधी आल्या होत्या, त्यावेळेस रसिकलाल धारीवाल्यांच्या घरी त्या ठिकाणी आल्या होत्या. रसिकलाल धारीवाल्यांना घेऊन या ठिकाणी या भागामध्ये फिरल्या होत्या. आणि म्हणून त्यांचं असणारं हे काँग्रेसमध्ये असणारं प्रेम त्यांनी आताच अशा पद्धतीचं टिकून ठेवलेलं आहे. अलीकडच्या काळामध्ये मात्र त्यांचे आता चिरंजीव प्रकाश शेठ धारीवाले असतील, त्यांनी आता परवाच मला वाटतं ते स्टेटमेंट त्यांचं मी ऐकलं की बाबा मी कुठल्याही पक्षाचा कुठेही कार्यकर्ता नाही किंवा कुठं संलग्न करणार नाही, मला सर्व पक्षाची लोक सारखे आहेत, कारण ते एक व्यापारी मंडळी आहेत. त्या पद्धतीने त्यांनी त्यांचं स्टेटमेंट अगदी व्यवस्थितपणाने मांडलं, आम्ही त्यांचं स्वागत करतो. परंतु रसिक शेठ धारीवाला जे होते ते काँग्रेसला मानणारा ते रसिक शेठ धारीवाला आणि त्यांच्याच पावला पाऊल ठेवून या ठिकाणी आमचे सर्व कार्यकर्ते आता या ठिकाणी आघाडीच्या माध्यमातून सर्वजण त्या ठिकाणी प्रचार करतात. आणि म्हणून मला खात्री आहे की या ठिकाणी नक्कीच आघाडीचा या ठिकाणी नगराध्यक्ष होईल आणि आघाडीचे सर्व नगरसेवक निवडून येतील, अशा पद्धतीचं वातावरण आता तरी मला चांगलं दिसतंय. कालच मला वाटतं पवार साहेबांनी या ठिकाणी आमदार पवार साहेबांनी, बापू पवारांनी त्या ठिकाणी चांगली रॅली काढली होती. सर्व वातावरण कळतंय मला. संपूर्ण जिल्हा आहे, जिल्हा सांभाळायचं आहे मला. आमचा जुन्नरला पण आमचे एक नगराध्यक्ष आहेत, इंदापूरला नगराध्यक्ष आहेत, बारामतीला सुद्धा आम्ही एक नगराध्यक्ष उभा केलेला आहे. अशा अनेक ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी नगराध्यक्ष उभे केलेले आहेत. परंतु हे काही चुकीची माहिती देऊन या ठिकाणी आमचे लोकांचे किंवा कार्यकर्त्यांची दिशाभूल करण्याचं काम हे विरोधी पक्षाचे लोक करतात. म्हणून मला एक तुम्हाला सर्व वार्ताहरांना किंवा यांच्यावर विनंती करायची किंवा अशा खोट्या बातम्या प्रसिद्धी होऊ नये आणि खरी बातमी जे काय असेल ते त्या ठिकाणी मांडावं, त्याबद्दल आपण सत्यता पडताळून पाहावी.
हा नाना, आज या पुणे जिल्ह्यामध्ये आपण जर पाहतो तर महाविकास आघाडीचा अजेंडा तुम्ही या ठिकाणी शिरूर नगरपालिकेसाठी उभा केलेला आहे किंवा तयारी केलेली आहे.
हो.
तर तुमच्या अशा या उमेदवारांसाठी काय स्टार प्रचारक म्हणून कोणाची तुम्ही
आहेत ना, आमच्याकडे जवळ 29 स्टार प्रचारक आहेत, त्याची यादी सुद्धा आमच्याकडे आलेली आहे. तर त्यांना ज्या ज्या टायमाला सभा होतील त्या ठिकाणी आम्ही त्यांना कळवायचं, त्या ठिकाणी ते येण्याची व्यवस्था करतो म्हणून सांगितलं त्यांनी. आता परवा इंदापूरला एक आमचे 28 तारखेला सभा होणार आहे. त्या ठिकाणी आम्ही एक प्रचारकांना दोन बोलवले आहेत. त्या ठिकाणी आम्हाला त्यांचे नाव कळतील, त्या ठिकाणी त्यांचं त्या ठिकाणी येतील. इथं सुद्धा जर आता आपल्याला जर आमच्या उमेदवारांनी मागणी केली तर आम्ही सुद्धा या ठिकाणी प्रचारक त्या ठिकाणी आम्हाला ते परदेशी 29 प्रचारक नेमलेले आहेत, त्यापैकी कुणालाही आपण या ठिकाणी आणण्याची व्यवस्था करूया.
येणाऱ्या काळामध्ये जवळजवळ 25 ते 30 वर्षानंतर आपल्या काँग्रेस पक्षाचं पंजा हे चित्र आज या EVM मशीनवर शिरूर नगरपालिकेमध्ये दिसणार आहे, याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही, आतापर्यंत कसं आहे की आतापर्यंत असणारा काँग्रेस पक्ष हा त्यागाची आणि बलिदानाची भूमिका घेऊन असणारा जगणारा हा पक्ष आहे. सर्वसामान्यांचा हा काँग्रेस पक्ष आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारा काँग्रेस पक्ष आहे. आणि म्हणून या ठिकाणी आता जे पंजाचं चिन्ह गायब करतात, तर अलीकडच्या काळात बघतोय आपण मतदान यादीमध्ये एका एका घरातली 10-10, 5-5 नावं, ह्या वार्डात नावं, त्या वार्डात नावं, मुला बापाचं वय 25 असतं तर मुलाचं वय 40, म्हणजे अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी या राज्यामध्ये आणि देशामध्ये हे समोरची मंडळी, नेते मंडळी करतात. पंतप्रधान आणि हे कार्यालय वगैरे हे सर्व त्यांनी मीडिया वगैरे सर्व त्यांनी मॅनेज केलेले आहे. मला वाटतं ते आयोग, निवडणूक आयोग ते सुद्धा त्यांच्या खिशात असल्यासारखं, त्यांचाच असं काय पक्षाचाच माणूस असल्यासारखं आयोग सुद्धा वागायला लागलेले आहे. म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे बुजवण्याचं काम खऱ्या अर्थाने हे करतात. म्हणून असं न करता सर्वसामान्य लोक ही काँग्रेसला मानणारा वर्ग या ठिकाणी आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्येच आहे, देशामध्येच आहे, परंतु ह्या बदल्या वातावरणामध्ये असं मतदानाच्या चोऱ्या करून या ठिकाणी मतदान वाढवतात आणि हे करतात. एका एका ठिकाणी 10-10, 5-10, 5 कितीतरी हजारो एका एका मतदार ह्याच्यामध्ये संघामध्ये मतदार याद्या आणि त्यांच्या खोट्या मध्ये नोंद करून त्या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि म्हणून अशा पद्धतीचं हे वातावरण बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेला किंवा संविधानाला राबवणारं मत हे नाही आहे ही घटना, म्हणून या ठिकाणी त्याचा निषेध करावा तेवढा थोडा होणार आहे.
हे होते पुणे जिल्ह्याचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीरंग नाना चव्हाण. यांनी आपली भूमिका येणाऱ्या काळामध्ये अतिशय रोखठोकपणे मांडलेली आहे. कॅमेरामन तन्वीर शहासह मी फैजल पठाण, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.